यांची बदलीच्या संदर्भामध्ये अधिकारी सीओना नाही, परंतु या संदर्भामध्ये सीओनी त्यांनी स्वतःही लिव्ह टाकल्या आणि आता नगरपालिकेचं प्रशासनही त्यांना सुट्टीवर
यशवंत विकास आघाडीच्या दणक्यानंतर दोघे सेवेतून निलंबित तर तिघे सक्तीच्या रजेवर. कराड नगरपालिकेतील भ्रष्टाचारावर यशवंत विकास आघाडीने प्रकाश झोत टाकला होता. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव व त्यांच्या सोबत असणारे नगरसेवक यांनी आज आंदोलनाचा पवित्रा घेतला होता.
ते या ठिकाणी रजेवर गेलेले आहेत. त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी त्यांची लागू झालेली आहे आणि त्या डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये त्यांच्यावर दोषारोप निश्चित होईल.
मात्र मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना दालनात बोलावून दोघांना सेवेतून निलंबित तर तिघांना सक्तीच्या रजेवर पाठवले असल्याचे सांगितल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
नगरपालिकेचा अहवाल त्या पद्धतीने जाईल, शासनाचा अहवाल या ठिकाणी त्या पद्धतीने जाईल. माननीय पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेबांनी सुद्धा यामध्ये विशेष लक्ष घातलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांच्या खात्याने चौकशा होऊन आचारसंहिता चार तारखेची संपली की निश्चितपणे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होईल. नंबर एक, हा स्वानंद शिरगुप्पे आणि सचिन पवार यांच्या संदर्भामधला हा विषय आहे. ते या ठिकाणी पुन्हा या नगरपालिकेमध्ये निश्चित ते दिसणार नाही. त्यांनी रजा टाकून ते गेलेत, सक्तीच्या रजेवरही ते गेलेत, त्यामुळे त्यांचा विषय संपलेला आहे. त्यानंतर रणजित मारुती वाडकर हे जे दुसरे अधिकारी टाउन प्लॅनिंगचे होते त्यांना या पत्रानुसार कार्यमुक्त केलेलं आहे, म्हणजे त्यांचं निलंबन केलेलं आहे. त्यामुळं ह्या टाउन प्लॅनिंगमधला हा एक भ्रष्ट अधिकारी याचं निलंबन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर निलेश रवींद्रनाथ तडाखे हा दुसरा ह्या ठिकाणचा जो अधिकारी होता पी एम ए वायमधला, त्याला सुद्धा या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आलं आहे, त्याचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे, म्हणजे सस्पेंड, त्याला पूर्ण सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवा जो कर्मचारी होता संतोष दिलीप शिंदे, हा टाउन प्लॅनिंगमध्ये स्थायी कर्मचारी आहे, तर त्याचीही या टाउन प्लॅनिंगमधून आपण बदली केलेली आहे, त्यालाही या ठिकाणी आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. त्याचीही खात्याने या चौकशी होणार आहे. आज आचारसंहितेचा टेक्निकली प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट, हे यामध्ये खात्याने चौकशी होऊन निश्चितपणे ह्या बदल्या तर ह्या झाल्या, दोघा जणांचं बडतर्फीसुद्धा झालेली आहे, बाकीच्यांना सक्तीच्या रजेवरही पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर डी म्हणजे डिपार्टमेंटली इन्क्वायरी लागून निश्चितपणे चार तारखेनंतर त्यांचं सस्पेन्शन ऑर्डर आपल्याला हाती येईल.